नमस्कार, Dhuri's Creationsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आत्ता मी हे fugdi गीत म्हणत आहे. जर तुम्हाला हे गाणं आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शनिवार आला कुणी पूजा हो मारुतीला, शनिवार आला कुणी पूजा हो मारुतीला. हनुमंत महाबळी रावणाची लंका जाळी, लंका जाळून केली होळी. तोडिल्या बागा कुणी पूजा हो मारुतीला, तोडिल्या बागा कुणी पूजा हो मारुतीला. शनिवार आला कुणी पूजा हो मारुतीला, शनिवार आला कुणी पूजा हो मारुतीला. हनुमंत महावीर साधिले उड्डाण लंकेवर, सीतामाई आणिली सत्वर. यशवंत झाला कुणी पूजा हो मारुतीला, यशवंत झाला कुणी पूजा हो मारुतीला. शनिवार आला कुणी पूजा हो मारुतीला, शनिवार आला कुणी पूजा हो मारुतीला. कुणी एक मारुती पूजिती, त्याचे पातक रामावरती. राम सीता करी विनंती, तया धूर्ताला कुणी पूजा हो मारुतीला, तया धूर्ताला कुणी पूजा हो मारुतीला. शनिवार आला कुणी पूजा हो मारुतीला, शनिवार आला कुणी पूजा हो मारुतीला.